अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझे व्हिडिओ स्किप न करता परत बघत जावा. छोटासा महत्त्वाचा पॉईंट मागे राहतो आणि तुम्ही व्हिडिओमध्येच कट करता, असं न करता तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा, ऑल बटनला क्लिक करत जावा, कारण माझे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत असतील. बघा, उदया बुधवार आहे वीस मार्च आणि उद्या आहे अमलकी एकादशी. अमलकी एकादशी म्हणजे वर्षातून चोवीस एकादशी येतात आणि अमलकी एकादशी म्हणजे आवळ्याच्या झाडाची आपल्याला उद्या पूजा करायची आहे. ह्या पूजेमुळं काय होतं, आपल्या घरातली संकट, दुःख, कुटुंबातील कलह, दोष, निगेटिव्हिटी, ज्या काही गोष्टी वाईट आहेत त्या सगळ्या निघून जातात. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येतं, पतीची प्रगती होते, नवरे मुलांची प्रगती होते, घराची, कुटुंबाची प्रगती होते. त्यामुळं उद्या आपल्याला आवर्जून एक दिवा लावायचा. हा दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा, कशा पद्धतीनं पूजा उद्या करायची, हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा, अमलकी एकादशी म्हणजे उद्या आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाला खूप महत्त्व आहे आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करायची, कारण आवळ्याच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा वास असतो. फांद्यामध्ये, खोडामध्ये, पानामध्ये देवतांचा वास असतो. जसं केळीच्या झाडामध्ये विष्णूचा वास असतो, तसं पिंपळाच्या झाडामध्ये विष्णूचा वास असतो, तसं केळी आवळ्याच्या झाडामध्ये पण विष्णूंचा वास असतो. म्हणून उद्या आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबातील दुःख दूर होतील, संकट दूर होतील, आपल्या घरातले भांडणं बंद होतील, आपल्या घरात काय निगेटिव्हिटी असेल निघून जाईल, पितृदोष निघून जातील, वास्तुदोष निघून जातील, घरात जर काय करणी बाधा वाईट शक्ती असेल ते सगळं निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल, सुख शांती मिळेल, तुमच्या सगळ्यांची प्रगती होईल. काय करायचं बघा, उद्या सकाळी उठल्यानंतर सकाळी लवकर उठायचं, आपण नित्यनियमाचे आपले जे काय आंघोळ वगैरे आवरायची, उंबऱ्याची पूजा करायची आणि <clears throat> सगळ्या अंगणामध्ये सडा मारायचा, रांगोळी काढायची. उद्या तुळशीला बिलकुल हात लावायचा नाही, पाणी घालायचं नाही, कारण एकादशीला माता तुळशीचं व्रत असतं. तुळस उद्या तोडायची नाही, तुळशीला पाणी घालायचं नाही, फक्त तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा. तर सकाळी आपल्या घरातली नित्यनेमाची पूजा करायची आणि त्यानंतर एक तांब्याभर पाणी आपलं पिण्याचं जे असतं आपल्याच घरातलं पाणी घ्यायचं, दुसऱ्याच्या ठिकाणच्या नळाचं वगैरे घ्यायचं नाही. आपल्याच घरातलं पिण्याचं पाणी एका तांब्यामध्ये घ्यायचं, स्टीलचा किंवा तांब्याचा तांबा घ्या तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, कच्चं दूध टाकायचं आणि हे पाणी तुम्ही घेऊन आवळ्याच्या झाडाजवळ जायचं, आवळ्याच्या झाडाला हे पाणी अर्पण करायचं, हळदी कुंकू लावायचं, अक्षदा अर्पण करायच्या, अगरबत्ती ओवाळायची आणि तुम्ही पाच सात अकरा काय असतील त्या प्रदक्षिणा काढायच्या, तुमचे संकट दुःख अडचणी सगळ्या तिथे बोलायच्या आणि घरी निघून यायचं. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही एक दिवा आपल्या आवळ्याच्या झाडाजवळ लावायचा आहे. तो दिवा मातीचा लावा किंवा कणकेचा लावा, कुठलाही दिवा लावला तर चालेल. हा दिवा संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेला लावायचा, कारण दिव्याला खूप महत्त्व आहे. दिवा जो आहे तो आपण बघा पूजेच्या वेळेला दिवा प्रज्वलित करतो. कुठलं आपल्या घरामध्ये कार्यक्रम असेल तर आपण दिव्यानं <clears throat> दिवा लावून आपण सुरुवात करतो. दिवा म्हणजे प्रकाश देणारा, अंधार निघून घालवणारा आणि प्रकाश देणारा, अशा ह्या दिव्याचे खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. तर काय करायचं, एक दिवा घ्यायचा, मातीचा घ्या किंवा कणकेचा घ्या, आणि त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं. समजा तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल, तुमच्याकडे म्हैशीचं दूध असेल तर चालेल, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. त्या दिव्यामध्ये कापसाच्या दोन वाती घालायच्या आणि त्यामध्ये तुम्ही एक लवंग आणि एक वेलची म्हणजे वेलदोडा त्यात टाकायचा आणि हा दिवा संध्याकाळी आवळ्याच्या झाडाखाली घेऊन जायचा, तांदळाचं आसन करायचं आणि तो दिवा तिथे ठेवायचा, प्रज्वलित करायचा आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुम्ही प्रार्थना करायची, तुमच्या घरातल्या अडचणी सांगायच्या. भगवान श्री हरी श्री विष्णूंची पूजा त्यांना विनवणी केली तर माता लक्ष्मी तुमच्या घरात नक्कीच येणार, कारण जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंची पूजा होते तिथे नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होते. बघा, विष्णूंचे पाय दाबत बसलेली माता लक्ष्मी आहे, म्हणजे जिथे विष्णू तिथे माता लक्ष्मी. म्हणून उद्या आपण आव-, आवळ्याच्या झाडाची पूजा जर केली तर आपल्याला खूप महत्व, आवळ्याच्या झाडाची पूजा, आवळ्याला खूप महत्त्व आहे. आवळा औषधासाठी वापरला जातो, पूजेसाठी वापरला जातो, तुळशीच्या लग्नासाठी वापरला जातो. हा आवळ्याच्या झाडाची उद्या तुम्हाला संध्याकाळी सकाळी जल अर्पण करून पूजा करायची आहे. संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यामध्ये वेलची एक आणि एक लवंग टाकायला विसरू नका. आणि हा दिवा तिथं आसनावरती ठेवायचा, तांदळाचं आसन करून त्यावरती ठेवायचा आणि घरी यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी हा दिवा कणकेचा असेल तर किडे मुंग्या वगैरे खातील, त्यामुळं त्यांना अन्न दिल्याचं सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. आणि तांदूळ सुद्धा तिथेच ठेवायचे, ते काढायचं नाही. मातीचा दिवा असेल तर तुम्ही घेऊन येऊ शकता, शक्यतो कणकेचा केला तर त्यामुळे तुम्हाला किडे मुंग्यांना सुद्धा ते अन्न जाईल, पितृंचा दोष निघून जाईल, पितृंचा आशीर्वाद मिळेल.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि आपण त्या करत नाही. ह्या गोष्टी आवर्जून तुम्ही करत जावा आणि उद्या नक्की तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा करा. आवळा घरी आणा, आवळ्याची पूजा करा. आवळ्या तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णूंचा फोटो असेल तर तिथे तुम्ही ह्या आवळा नैवेद्य म्हणून दाखवा. आणि हे जे मी व्हिडिओ सांगते हे वास्तुशास्त्रानुसार ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, अंधश्रद्धा म्हणून नाही. तर तुम्ही हे व्हिडिओ जे मी टाकते सांगते त्यातले उपाय मनापासून करा, तुम्हाला फरक पडेल. तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. आपण सेवा करत राहा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा मिळेल. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त माझ्या लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. ह्यातून तुम्हाला सगळे माझे छोटे छोटे उपाय तोडगे बघायला मिळतील, ऐकायला मिळतील, करायला मिळतील. जर तुमच्याकडे आवळ्याचं झाड नसेल तर नक्की तुम्ही उद्या केळीच्या झाडाची पूजा जरी केली तरी चालेल, पण हे उपाय उद्या दोन्ही नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही सुखी व्हा, आनंदी व्हा. तुमच्या घरातल्या भांडणं कटकटी दूर होऊ देत असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.